श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव येथे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपल्या एका शिक्षिकेची बदली होते म्हणून आंदोलन करण्याची भूमिका घेतली. समोर हे दृश्य दिसतंय, हे पिंपळगाव शाळेचं आहे आणि इथं संपूर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालक येथे दिसतात.
मी गौरी श्याम गावडे, मी इयत्ता दहावीमध्ये शिकते आणि आज आमच्या श्रीराम विद्यालयाच्या एक आदर्श शिक्षिका, आमचं इन्स्पिरेशन, आमच्या खुडे मॅडम यांची बदली झाली असं आम्हाला आत्ता थोड्या वेळापूर्वी कळलं. तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी निर्णय घेतला की जोपर्यंत खुडे मॅडमची बदली रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत पावले ठेवणार नाही. तर संस्थेला आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून माझी हात जोडून विनंती आहे की खुडे मॅ त्यांनी खुडे मॅडमची बदली रद्द करावी म्हणून.
नेमकं खुडे मॅडमची बदली रद्द करावी, पण तो प्रशासनाचा विषय आहे. तर नेमकं बाकीचे शिक्षक काय शिकवत नाहीत का व्यवस्थित, काय वाटतंय तुला?
असं नाही की बाकीचे शिक्षक चांगले शिकवत नाही, पण जी खुडे मॅडमची शिकवण्याची जी पद्धत आहे, त्यांची शिस्त लावायची जी पद्धत आहे आणि म्हणजे म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांचा जो पाठिंबा आहे आमच्यासोबत, त्यांचा सपोर्ट आहे, तर त्याची म्हणजे जागा नाही घेऊ शकत. तर आमचा जोपर्यंत जर खुडे मॅडमची बदली होत नाही तर तोपर्यंत आम्ही शाळेत नाही जाणार.
मग शाळेत जर तुम्ही समजा आले नाही तर तुमचं शैक्षणिक नुकसान होणार नाही असं वाटत नाही का? हां,
आम्ही घरी अभ्यास करू.
परंतु खुडे मॅडमची बदली रद्द झाली पाहिजे असं तुमची आग्रहाची मागणी आहे.
हो हो.
आणि जर रद्द नाही झाली तर काय उद्यापासून शाळेत येणार नाही? मग सर्वांनी एकजुटीने निर्णय घेतलाय का सगळ्यांनी?
नाही येणार. हो.
खुडे मॅडमची बदली रद्द करण्यासाठी सर्व एकत्र आलोय का तुम्ही? तर बा हे संपूर्ण आता जे विद्यालय आहे श्रीराम विद्यालय, तिथे आपण आहे आणि एक शिक्षिका खुडे मॅडम आहेत, त्यांची बदली प्रशासनाने र केल्याचं समजतंय आणि त्या ती बदली रद्द व्हावी यासाठी हे संपूर्ण विद्यार्थी आणि काही पालकसुद्धा समोर आहेत. हे पालकसुद्धा बा म्हणजे काय ते गावचे सगळे प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि ते सुद्धा इथं ह्या या एक प्रकारचे एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आहे आणि त्यामध्ये ते दिसत आहेत.
मा माझं नाव श्रावणी धनंजय बांगर. मी आत्ता दहावी ब मध्ये शिकते. माझी ही पूर्ण विद्यालयाकडून मी असं सांगू इच्छिते या शिक्षण संस्थेला की खुडे मॅडमची बदली रद्द करावी, कारण कारण आमच्या आम्हाला त्यांचा जो सपोर्ट आहे, जे ज्या पद्धतीने ते शिकवतात, ते त्यांची बो त्यांची आमच्यासोबत वागण्याची पद्धत, त्या कधीच आमच्यासोबत शिक्षिका म्हणून वागत नाहीत, तर एक मैत्रीण म्हणून राहतात, सगळ्यांना समजून घेतात. माझी एवढीच इच्छा आहे की श रयत शिक्षण संस्थेने ही बदली ब रद्द करावी.
रद्दली बदली रद्द करावी हा प्रशासनाचा भाग आहे जसं ही म्हटली, परंतु जर रद्द बदली रद्द नाही झाली तर काय तुमचं पुढचं काय नियोजन आहे?
आम्ही शाळेत नाही नाही येणार. आम्ही घरी घरी राहून आम्ही स्व स्वतःचा स्वतः अभ्यास करू.
माताजी पोखरकर, मी शालेय व्यवस्थापन समिती या ठिकाणी स्कूल कमिटीवरती सदस्य म्हणून गेली अनेक वर्ष काम करतोय. त्याचप्रमाणे मी पिंपळगावमध्ये सरपंच म्हणून काम केले, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील काम केले आणि या ठिकाणी या शाळेच्या विकासाच्या दृष्टीने काम करत असताना संस्थेने मला पश्चिम विभागाच्या सल्लागार समितीवर देखील घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आज स्वागताच्या निमित्ताने आम्ही आल्यानंतर मुलांमध्ये असलेली नाराजी पाहिली, ग्रामस्थांमधल्या तीव्र भावना पाहिल्या. तर यापूर्वी बानखेले सरांची या ठिकाणाहून बदली झाली, त्यावेळेस देखील प्रचंड नाराजी होती, परंतु बाकीचा स्टाफ सगळं चांगला आहे आणि त्यातल्या त्यात खुडे मॅडमनी एन एन एमच्या परीक्षेच्या माध्यमातून या शाळेचा जो नावलौकिक संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संस्थेमध्ये नावलौकिक केला, त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे आहे ते वैशाली खुडे मॅडमचं आहे आणि त्यांची देखील बदली झाली. हे जेव्हा या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना कळलं तेव्हा त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. मॅडमची कोणत्याही परिस्थितीत बदली थांबवली गेली पाहिजे ही भावना होती आणि नंतर पालकांनी काही भूमिका अशी घेतली की बाबा मॅडमची बदली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना त्या ठिकाणी बसू देणार नाही. परंतु माझी या निमित्ताने सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना नम्रतेची विनंती आहे, हा एक प्रशासकीय सेवे प्रशासकीय बाब आहे. संस्थेची काही ध्येय ध्येय धोरणं ठरलेली असतात आणि त्यामुळे ते ह्या बदलीच्या प्रक्रिया होत असतात. आता मॅडमनी या शाळेसाठी दिलेले योगदान, मुलांची जी गुणवत्ता वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न, या शाळेचा वाढवलेला नावलौकिक, या सगळ्या बाबी लक्षात घेता स्कूल कमिटी सदस्य म्हणून आम्ही देखील आता एक तातडीची मिटिंग आमची आयोजित केली आहे. या मिटिंगमध्ये या वैशाली खुडे मॅडमची बदली रद्द व्हावी अशा पद्धतीची मागणी संस्थेकडे तातडीने करून मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन, सचिव यांच्याकडे आम्ही ती मागणी तातडीने करणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे की निश्चित या आपल्या मागणीचा विचार संस्था त्या ठिकाणी करील आणि मॅडमची बदली त्या ठिकाणी रद्द होईल, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. जर समजा संस्थेने आपल्या मागणीला प्रतिसाद नाही दिला तर मग ग्रामस्थांची तुमची भूमिका घेणं योग्य आहे. पण संस्थेकडे आपलं म्हणणं जाण्याच्या अगोदर तुम्ही बाबा आम्ही मुलं शाळेत बसणार नाही किंवा मुलांना पाठवणार नाही ही भूमिका योग्य नाही. कारण रयत शिक्षण संस्थेची जी भूमिका आहे किंवा डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक बहुजन समाजातील मुलं घडली पाहिजे, शिकली पाहिजे या भावनेतून ही संस्था उभी केलेली आहे. त्यामुळे आपण आपली मागणी संस्थेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवूया आणि संस्थेकडे पोहोचवल्यानंतर जर तुमच्या ग्रामस्थांच्या विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार नाही केला तर मग तुम्हाला जी योग्य भूमिका घ्यायची ती घ्या. पण आज माझी तुम्हाला स्कूल कमिटीच्या वतीने, संस्थेच्या वतीने सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, बाळांनो, एक सात दिवस संस्थेचं पुढचं म्हणणं येईपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी या तुमच्या भूमिकेवरती थांबावं आणि तोपर्यंत माझी मुख्याध्यापकांना विनंती आहे की वैशाली खुडे मॅडमला त्या ठिकाणी रिलीव्ह करू नये, संस्थेचा पुढील निर्णय येईपर्यंत खुडे मॅडमला या ठिकाणी त्यांना सोडू नये ही विनंती मी मुख्याध्यापकांना या निमित्ताने करतो आणि मॅडमची बदली थांबावी यासाठी स्कूल कमिटी सदस्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमचा ठराव करून संस्थेकडे रितसर त्या ठिकाणी प्रस्ताव दाखल करू, निश्चित त्यानुसार कारवाई होईल एवढीच माझी विनंती आहे.
नमस्कार, मी दीपक पोखरकर, पिंपळगाव खडकीचा सरपंच. आज आपण पिंपळगाव खडकीच्या आदर्श शाळेमध्ये उभे आहोत. श्रीराम विद्यालय पिंपळगाव या ठिकाणी आज नवीन आलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि मग मुख्याध्यापकांनी आम्हाला आणि ग्रामस्थांना या ठिकाणी बोलवलं होतं. तर आम्ही सगळेजण आल्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की मुलाशी काहीशी नर्वस आहेत किंवा बोलत नाही, कुजबूज चालू होती काहीतरी. तर मुलांना विचारलं, बाबा नक्की काय झालं? तर मुलांच्यातून सांगण्यात आलं की बाबा खुड्या मॅडमची बदली झाली. म्हटलं मग झाली तर काय झालं बाबा, दुसरे शिक्षक येतील. तर विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आलं की असे शिकवणारे शिक्षक, असे शिस्त लावणारे शिक्षक, असे प्रेम करणारे शिक्षक दुसरे आम्हाला मिळतील का नाही याची आम्हाला खात्री नाही. त्यामुळं या मॅडमची बदली कोणत्याही प्रकारे झाली नाही. आणि जसं हे सगळं पालकांना कळलं, पालकांचा देखील त्या ठिकाणी एक वेगळा रोषाचा पवित्रा त्या ठिकाणी निर्माण झाला. पालकांनी आरडाओरडा चालू केला. तर पालकांना देखील बरेचसे पालक या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही पालकांना समजून घरी काढून दिलेलं आहे आणि मुलांची देखील चर्चा केली असता विद्यार्थ्यांची देखील भूमिका अशी आहे की जोपर्यंत खुडे मॅडमची बदली त्या ठिकाणी थांबवली जात नाही, जोपर्यंत मॅडम इथं आहेत, ह्या शाळेत शिकवणार आहेत याची आम्हाला खात्री पडत नाही, तोपर्यंत आम्ही वर्गात बसणार नाही. आणि मग आपण पाहू शकता मुलांच्या डोळ्यात अश्रू त्या ठिकाणी मुली रडतायत. असं हे सहसा सहज घडत नाही, कारण शिक्षकाला सुद्धा त्या तळमळीने, त्या तन्मयतेने त्या ठिकाणी शिकवावं लागतं. सहसा विद्यार्थी कोणत्याही शिक्षकासाठी रडत नाही. शिक्षकांसाठी विद्यार्थी रडण्याचा काळ हा सुमारे दहा पंधरा वर्षापूर्वीचा होता, आजचा तो काळ राहिला नाही. परंतु एखाद्या शिक्षकासाठी विद्यार्थी रडत असेल तर निश्चित त्या शिक्षकाचं योगदान त्या तोडीचं, त्या ताकदीचं आणि त्या तोलामोलाचं आहे. आमची रयत शिक्षण संस्थेला हात जोडून विनंती आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारच्या दबावाचं राजकारण करायचं नाही किंवा चुकीच्या पद्धतीने संस्थेवरती दबाव आणायचा नाही. पण जर नाविलाजाने संस्थेने मॅडमची बदली त्या ठिकाणी थांबवली नाही तर विद्यार्थ्यांच्या हितासाठी ग्रामस्थ म्हणून, पालक म्हणून आम्हाला वेगळा आंदोलनाचा पवित्रा देखील त्या ठिकाणी घ्यावा लागेल. आज फक्त विद्यार्थी आंदोलनाला बसले. जर येत्या चार आठ दिवसात मॅडमच्या बदलीबद्दल काही ठोस माहिती या ठिकाणी उपलब्ध झाली नाही तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना घेऊन त्या ठिकाणी शाळेच्या ग्राउंडमध्ये आम्ही त्या ठिकाणी वेळ आली तर उपोषणाला सुद्धा बसू. पण मॅडमची जोपर्यंत बदली होत नाही, रद्द होत नाही, तोपर्यंत आमचे विद्यार्थी देखील शाळेत येणार नाही. आणि शाळे ग्रामस्थांचं असेल, ग्रामपंचायतचं असेल, कोणत्याही प्रकारचं सहकार्य.
नमस्कार, माझं नाव अरुण बांगर, मी पिंपळगावचा विद्यमान उपसरपंच आहे. आणि आज आपण या ठिकाणी आम्ही शाळेमध्ये श्रीराम विद्यालयामध्ये मुलांचं स्वागत करण्यासाठी आलो आणि आल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी नर्वस असे दिसले. तर त्याचं कारण विचारल्यानंतर आम्हाला असं कळलं की शाळेच्या आदर्श शिक्षिका आदरणीय खुडे मॅडम यांची बदली झाली. बदली झाल्याचं कळल्यानंतर आम्हाला सुद्धा धक्का बसला, कारण कोट्यावधी रुपयाची ही इमारत या ठिकाणी उभी राहिली आणि शैक्षणिक दर्जा देखील शिक्षकांनी वाढवला, त्यामध्ये भरीव असं योगदान खुडे मॅडमचं राहिलेलं आहे. त्यामुळं ग्रामस्थांच्या वतीने देखील आम्हाला संस्थेकडे एवढीच विनंती करायची का खुडे मॅडमची तात्काळ बदली रद्द करावी, कारण या श्रीराम विद्यालयाचा नावलौकिक रयत शिक्षण संस्थेमध्ये देखील उंचवण्याचं काम सर्व शिक्षकांनी केलेलं आहे. खुडे मॅडमचं योगदान भरीव राहिलेलं आहे. विनंती संस्थेला एवढीच आहे की तातडीने त्यांची बदली रद्द करावी.
नमस्कार, माझं नाव सचिन बांगर. माझा मुलगा इयत्ता दहावीमध्ये शिकतोय पण आजच मला सकाळी कळलं का खुडे मॅडमची बदली झाली. तर खुडे मॅडमची बदली होत असताना त्या मॅडमचं आमच्या मुलांबद्दल असलेलं प्रेम आणि प्रत्येक गोष्टीमध्ये बारकावे, का घरी अभ्यास करतो का नाही, किती अभ्यास केला आहे आणि कोणत्या कोणत्या विषयाचा केला आहे. मॅडमचा तर समजा विज्ञान विषय असेल, पण बाकीच्या विषयांमध्ये पण एवढं खगोल माहिती असती का मुलगा चांगला झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे आणि आपल्या शाळेची प्रगती झाली पाहिजे. मॅडम आल्यापासून भरपूर काही ह्या शाळेचं डेव्हलप आणि समजा काही गोष्टी अशा एकदम विकसित झालेल्या आहेत. तर मॅडमचं एवढं सुंदर काम असताना जर मॅडमची जर बदली होत असेल तर आम्ही आमच्या मुलांना शाळेमध्ये अजिबात पाठवणार नाही. का तर मॅडमचं जेवढं बारकाईने आमच्या मुलांकडे लक्ष, फार आरोग्य संदर्भात सुद्धा का मुलांनी डबा आणला का नाही आणला एवढ्यापर्यंत जर एवढे बारकावे जर मॅडम जर असतील तर ह्या मॅडम खूप आदर्श आहेत. आणि आम्ही ग्रामस्थ म्हणून आज गावामध्ये आमची चर्चा झाली का जर मॅडमची जर बदली थांबली नाही तर आम्ही सर्वजण एकाही मुलाला शाळेमध्ये पाठवणार नाही.
मी फाफाळे दादा भाऊ पोपट, श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकी शाळेचा मुख्याध्यापक. आपण ज्या प्रश्नासाठी या ठिकाणी आलेला आहात आपल्या भावना मी समजू शकतो. संस्थेच्या ध्येय धोरणानुसार जून महिन्यामध्ये बदल्या होत असतात आणि आठ वर्षाचा तो पिरियड ठरलेला आहे. ज्या शिक्षकांचा त्यामध्ये तेवढा कालावधी भरला आहे त्यांना सोयीनं शाखा टाकण्यासाठीचा ऑप्शन दिलं जातं कॉम्प्युटरवर. ज्या ऑप्शनला शाखा दिल्या होत्या संस्थेच्या, त्या जवळच्या शाखा होत्या त्यामध्ये वापगाव होती आणि मग नंतर वापगाव त्याने लिहिलंच नाही म्हणून संस्थेने हडपसर दिलं. खुडे मॅडमच्या त्याबद्दलच्या भावना तुमच्या सगळ्यांच्या मी समजू शकतो. तुमच्या भावना मी विभागीय कार्यालय, संस्था ऑफिस या ठिकाणी पोचवील आणि ग्रामस्थांच्या अशा अशा भावना आहेत, मागणी अशा अशा आहे की आपल्या पातळीवर त्या मॅडम इथं राहिल्या तर ग्रामस्थही समाधानी होतील, मॅडमचं कामही चांगलं आहे. <clears throat> अशा प्रकारची तुमची मागणी मी निश्चितपणाने संस्थेच्या विभागीय कार्यालयात, संस्थेच्या सातारा ऑफिसला कळवील. दुसऱ्या एका शिक्षकांची या ठिकाणी बदली झाली, परंतु त्यांना ते सोयीचं अवसरी गाव दिल्यामुळं त्याबद्दल काही कोणाची तक्रार नाही. परंतु खुडे मॅडमच्या घरची जी परिस्थिती आहे, आई वडील वृद्ध आहेत आणि त्या अनमॅरिड आहेत <clears throat> आणि आईवडिलांना त्याच पाहतात आणि त्यामुळे त्यांची अशी मागणी होती की मला इतक्या लांबची शाखा नको, मला जाऊन येऊन अशा प्रकारची शाखा हवी आहे आणि इथं दिलं तर चांगलं आहे, अशी त्यांची मागणी होतीच. त्या दृष्टीने त्यांनी संस्थेचे सहसचिव माननीय पवारसाहेब यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या संस्थेच्या पातळीवर तो निर्णय होईल आणि तुमच्या भावना मी नक्कीच संस्थेला कळवील <clears throat> अशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. आणि कृपा करून जो काही आपण ग्रामस्थांनी स्टंट घेतला असेल की आम्ही विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही वगैरे, तर असं करू नये. अशा प्रकारची नम्र विनंती आपणास आहे. शांततेच्या मार्गाने आपण मागणी पुढे रेटूया, या बाबतीत मीही तुमच्या सोबत आहे. परंतु शाळा सुरळीत कशी चालेल, शाळेचा नावलौकिक कसा वाढेल, त्यातून काही अपप्रकार होऊ नयेत अशा प्रकारची आपणा सर्वांना विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.